तब्बल 8 महिन्यानंतर सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसला उमेश पाटील यांच्या माध्यमामधून जिल्हाध्यक्ष मिळाला आहे. पण पाटील यांच्या नियुक्तीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजीचा स्फोट होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कारण उमेश पाटलांच्या निवडीनं मोहोळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांचा गट हा प्रचंड नाराज झालाय. सध्या राजन पाटील नो कॉमेंटच्या भूमिकेमध्ये असले तरी ती त्यांची वादळापूर्वीची शांतता ठरण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले उमेश पाटील यांच्या गळ्यात राष्ट्रवादी Congress पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाची माळ पडले. पण याच उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यशवंत माने यांच्या विरोधात भूमिका घेतली होती. कारण यशवंत माने यांनी अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या बाजूने खिंड लढवली होती. अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय आघाडी उभारण्यात आली होती. त्यात उमेश पाटील यांचा पुढाकार होता. त्यामुळे खुद्द ajitpawar, सुनील तटकरे यांचा दौरा असूनही मोहोळ शहरामध्ये कडकडीत बंद हा पाळण्यात आला होता. त्याच मेळाव्यामधून अजितदादा आणि तटकरेंनी उमेश पाटील यांच्यावरती कडवट शब्दामध्ये टीका केली होती. यशवंत माने यांच्या पराभवामध्ये उमेश पाटील यांचाही वाटा आहे. विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेणारे उमेश पाटील यांना पक्षाकडून बळ देण्यात आल्यानं राजन पाटील गट नाराज झालाय. ती नाराजी राजन पाटील यांनी अवघ्या 2 शब्दामध्ये प्रतिक्रिया देऊन व्यक्त केलेली आहे. जिल्हाध्यक्षपदाची संधी मोहोळला मिळाली, मात्र अजूनही जल्लोष झालेला नाही. पाटील समर्थक मात्र social मीडियामधून आमचा पक्ष राजन पाटील अशी मोहीम चालवली जाते, तर दुसरीकडे खुद्द माजी आमदार राजन पाटील आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव शांत आहेत. त्यांनी आतापर्यंत यावरती जाहीरपणे कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. राजन पाटील यांनी नो कॉमेंट पलीकडे जिल्हाध्यक्ष पदावरच्या निवडीनंतर कोणतंही भाष्य केलेलं नाहीये. काही समर्थक राजन पाटील यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा अशी भूमिका मांडत आहेत, मात्र त्यावरती राजन पाटील यांनी मौन बाळगले. राष्ट्रवादी Congress पक्षाचे उमेश पाटील यांच्याकडे जिल्हाध्यक्षपदाचा पदभार देताना राजन पाटील यांचा संभाव्य विरोध हा पक्षश्रेष्ठींना लक्षात घेतला असणार आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी राजन पाटील यांची समजूत घालणार की पुन्हा दोन नेत्यांना झुलवत ठेवणार असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे.